नर्मदे हर. आम्ही आलो आहोत अमरकंटकमध्ये. हे आहे आमचं निवासस्थान, जिथे आमचा मुक्काम होणार आहे. श्री कल्याणी सेवा आश्रम हा आहे आश्रमाचा परिसर. खूप भव्य दिव्य परिसर आहे. मेन रोडवरतीच आश्रम आहे. हे पहा, हे एंट्री गेट आहे आश्रमाचं. त्यांचे खूप नियम आहेत. कल्याणी सेवा आश्रम ट्रस्ट. हे आश्रमाचा परिसर आहे इथून पाहिला तर. आणि इथून एंट्री गेट आहे. एंट्री गेट नंतर इथे सील एंट्री करावी लागते पर्यटनवासींना प्रत्येक नाही. हां, हे आश्रमाचा परिसर खूप स्वच्छ, क्लीन, खूप छान सेवा दिली जाते इथे. बाकीचे पण जे गाडीने प्रवास करतात पर्यटन, ते पण इथे येतात. म्हणजे इकडे बुकिंग करतात रूमची वगैरे. तुम्ही पाहू शकता. पर्यटन जे आपले परिक्रमावासी असतात त्यांच्यासाठी फ्री आहे. हे पहा, हे सगळे नर्मदा पायी परिक्रमावाले आहेत. तुम्हाला सर्व दाखवते मी. आश्रमाचा परिसर पहा तुम्ही, किती स्वच्छ, क्लीन. इकडे सर्व झाडं लावलेली आहेत. हे पहा. आता मी आधी परिक्रमावासी कुठे त्यांची म्हणजे त्या साईडने चालले, तसं मेन एंट्री पलीकडून आहे. हे हे पाहून घ्या. खूप स्वच्छता आहे इथे. इकडे सर्व गुलाबाची वगैरे झाडं आहेत, फुलांची. तुम्ही पाहिलं असेल किती छान परिसर आहे. तुम्हाला अजून खूप पाहण्यासारखं आहे आणि हा व्हिडिओ आवर्जून नक्की पहा. अमरकंटकमध्ये आता तुम्ही आता दूधधारा हे पहा. इथे हे मुलं शिकायला येतात, शाळेत पण जातात आणि इथे इथे पण शिक्षण चालू आहे त्यांचं. इकडे आहे परिक्रमावासी, हे बघा परिक्रमावासी निवास. पुढे इथे गार्डन आहे. परत तुम्हाला पूर्ण परिसर दाखवते मी आपल्या आश्रमाचा. खूप स्वच्छ, क्लीन, घरच्यासारखं जेवण, चहा, घट्ट दुधाचा चहा करतात. हे पहा, इकडे सगळीकडे रूम आहेत.
टॉयलेट, बाथरूम, कपडे धुण्यासाठी सर्व जागा आहे. परिक्रमावासी निवास आहे. हे पहा, इकडे कपडे वाळत घालण्यासाठी पण जागा आहे पूर्ण. इथून <laughs> इकडे पूर्ण टॉयलेट, बाथरूम, कपडे धुण्यासाठी जागा आहे पलीकडे. इकडे परिक्रमावासींसाठी झोपण्यासाठी सोय आहे. हे पहा, इकडे परिक्रमावासींची झोपण्याची सोय आहे. नर्मदे हर. हे पहा, या आश्रमाचा परिसर आहे. खूप छान आश्रम आहे, खूप छान सेवा देतात. तिकडे सर्व संतांसाठी म्हणजे सर्वांसाठी राहायला वेगळे जे संत असतात, संन्यासी वगैरे. हा पहा, म्हणजे एवढा अद्भुत भव्य आश्रम आहे हा. हे पहा तुम्ही, कुठे स्वच्छता नाही आहे, सगळीकडे स्वच्छता आहे. इकडे संत निवास आहे. हे पहा, किती प्रसन्न वाटतंय. इकडे संत निवास आहे, सगळे संत राहतात इकडे. किती छान वाटत असेल, मन प्रसन्न होतं इथे आलं की, मन प्रसन्न होतं एकदम. पहा, तुम्हाला कळत असेल किती आनंद होत असेल. आणि इथं असं काही नाही की तुम्ही एक दिवस राहिले, 2 दिवस राहिले. खूप छान. आम्ही काल आलेलो आहोत, खूप आनंद घेतोय आम्ही. सॉरी, आज व्हिडिओ पाहून समजत असेल किती प्रसन्न वाटेल. सूर्यनारायण देवता पण आहेत. नर्मदे हर. वातावरण तुम्हाला समजलंच असेल. आता पुढचं दाखवते मी तुम्हाला. हे पहा, इकडे किचन आहे. खूप भव्य दिव्य आतून परिसर आहे किचनचा पण. हे पहा, इकडे मंदिर आहे. इकडे व्हिडिओ काढून देत नाहीत. राम, सीता, लक्ष्मण. हे पहा, इकडे किचन आहे. हे खूप मोठं मंदिर आहे, पण आतमधून व्हिडिओ वगैरे काढून देत नाही तिकडे. मंदिर खूप छान आहे आतून. आरती तर एवढी भव्य दिव्य होती. हे पहा, हा पूर्ण आहे आश्रमचा परिसर. का नाही प्रसन्न वाटणार? किती थकवा असतो दिवसभर की सगळा दूर होतो आपण जेवढं चालतो वगैरे. हे पहा, खूप मोठा अफाट. मी तरी 4-5 मिनिटाचा व्हिडिओ बनवते, पण तुम्हाला समजत असेल किती मोठा आश्रम असेल. खूप मोठा आहे. हा आहे आश्रमाचा परिसर पूर्ण. पाहिला तुम्ही आश्रम किती छान आहे. आणि इथे काय निशुल्क आहे हा सर्व परिक्रमा, जे जे परिक्रमावासी आहेत त्यांच्यासाठी पूर्ण निशुल्क आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण, असं काही नाही की ते पैसे द्यावा लागतात की काय. परिक्रमावासियांची सेवा म्हणून त्यांना पूर्ण निशुल्क आहे. अजून म्हणजे खूप छान आश्रम आहे. आश्रमाच्या म्हणजे तुम्ही बाग बगीचा, गार्डन वगैरे सर्व पाहिलं असेल. पहा, असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मामृतम गमय. आनंदमय वातावरण आहे पूर्ण आश्रमाचं. हे आतमध्ये मंदिर आहे. 7-7:30 वाजता आरती होते इथे. कधी तुम्ही फिरायला जरी आले अमरकंटकला नक्की या आणि ह्या आश्रमला भेट द्या. खूप छान मंदिर आहे. आतमध्ये प्रवेश नाही, पण मंदिरापर्यंत नक्की प्रवेश आहे. खूप छान वातावरण आणि परिक्रमा करा, जशी होईल तशी करा. आणि जे ठिकाण पाहण्यासारखे आहे, जंगलातून असो, पायी चाला, म्हणजे खूप छान वाटतं. पायी चालण्यात जो आनंद आहे ना तो गाडीवर नाही आहे. खूप जण गाडीवर वगैरे करतात का, कारण काहींनी आधी पायी केलेली असती म्हणून ते गाडीवर करतात. खूप छान वातावरण आहे. तुम्ही आजूबाजूला सगळं असं परमार्थाचं आणि एकदम वातावरण तुम्ही पाहू शकता. कधी आला ना अमरकंटकला, कल्याणी आश्रमला नक्की भेट द्या. खूप खूप छान वाटलंय. म्हणजे असं वाटतं इथे 2-3 दिवस राहावं. आम्ही आज आहोत, उद्या दुपारनंतर निघणार आहोत. संक्रांती पण आहे उद्या. चला मैयाच्या छताखाली त्याच्या कुशीत आशीर्वादाने आमची संक्रांती छान होईल. परत इथून आता आमचे एक महिन्याचा प्रवास बाकी आहे अजून. नर्मदे हर. लाइटिंग केल्यावर किती छान दिसतंय मंदिर पूर्ण.
खूप सुंदर, खूप म्हणजे खूप सुंदर. नर्मदे हर.